हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. प्रत्येक कलर टोनवर आकर्षक दिसणारी आणि सौंदर्य खुलवणारी पिवळ्या कलरची साडी प्रत्येकीच्या वॉर्डरोबमध्ये एक तरी असतेच. पण या पिवळ्या कलरच्या साडीसोबत आपण 12 वेगवेगळ्या कलरचे ब्लाऊज घालून या साडीमध्ये आणखीन अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर कसे दिसू शकतो ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Number 1, yellow with red. पिवळ्या कलरच्या साडीसोबत लाल कलरचं ब्लाऊज हे कॉम्बिनेशन फेस्टिवल वेअर लुक देते. काठपदर, सिल्क, बनारसी, टिश्यू अशा कोणत्याही प्रकारच्या येल्लो साडीसोबत तुम्ही रेड कलरचा ब्लाऊज घाला, खूप सुंदर लुक दिसतो. Number 2, yellow with green. हे साडी व ब्लाऊजचे कॉम्बिनेशन पारंपरिक आणि व्हायब्रंट लुक देणारे आहे. त्यामुळे येल्लो कलरच्या साडीसोबत ग्रीन कलरचा ब्लाऊज तुम्ही बिनधास्तपणे घालू शकता. Number 3, yellow with pink. Yellow साडीसोबत पिंक कलरचा ब्लाऊज हे तर क्लासिक आणि सध्याचे ट्रेंडिंग कॉम्बिनेशन आहे. हे दोन्ही कलर एकत्र आल्यावर लुकमध्ये चार चांद लागतात. सावळ्या स्किन टोनवर तर हे कॉम्बिनेशन खूपच सुंदर दिसते आणि ब्राईट दिसते. Number 4, yellow with black. तसेच प्रत्येकीलाच माहिती आहे की ब्लॅक कलरचा ब्लाऊज हा प्रत्येक साडीवर मॅच होतो. पार्टी फंक्शन वेअर लुक करायचा असेल तर येल्लो साडीवर ब्लॅक कलरचा ब्लाऊज घाला, खूपच अट्रॅक्टिव्ह लुक दिसेल. Number 5, yellow with purple. Yellow कलरच्या साडीसोबत जांभळ्या कलरचा ब्लाऊज हे कॉम्बिनेशन एक ब्राईट आणि युनिक कॉम्बिनेशन आहे. जर तुमच्याकडे एखादा डिझायनर किंवा वर्कचा पर्पल ब्लाऊज असेल तर येल्लो साडीसोबत नक्की ट्राय करून पहा. Number 6, yellow with white. Simple आणि सोफिस्टिकेटेड दिसण्यासाठी अनेक स्त्रिया येल्लो साडीसोबत व्हाईट कलरचा ब्लाऊज घालणे प्रेफर करतात. Number 7, yellow with blue. बऱ्याचशा काठपदर साड्यांमध्ये, हेवी सिल्क साड्यांमध्ये आपल्याला हे येल्लो व ब्लाऊजचे कॉम्बिनेशन पाहायला मिळते. हे ब्रायडल वेअर कॉम्बिनेशन तुम्ही लग्न समारंभात, कार्यक्रमामध्ये नक्की ट्राय करा, खूपच सुंदर दिसाल. Number 8, yellow with maroon. Yellow साडीसोबत मरून ब्लाऊज हा रिच आणि रॉयल लुक दिसतो. Number 9, yellow with sky blue. More attractive, modern आणि स्मार्ट दिसायचं असेल तर हे साडी व ब्लाऊजचे कॉम्बिनेशन नक्की ट्राय करा. सिम्पल लुकमध्येही लुक इन्हान्स होतो आणि खूप स्मार्ट स्टायलिश लुक क्रिएट होतो. Number 10, yellow with golden. पिवळ्या कलरच्या साडीसोबत तुम्ही गोल्डन ब्लाऊज हे प्रेफर करू शकता, खूपच सुंदर लुक मिळतो. Number 11, yellow with multi colour blouse. तुमच्याकडे असणारे एखादी मल्टी कलरचे ब्लाऊज तुम्ही येल्लो साडीसोबत ट्राय करून पहा, परफेक्ट लुक क्रिएट होतो. Number 12, yellow with orange. Yellow कलरच्या साडीसोबत ऑरेंज कलरचा ब्लाऊज हे खूपच सुंदर आणि स्टायलिश लुक क्रिएट करते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.